स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे घरच्या घरी दाणेदार असं कलाकंद. कलाकंद बनवताना दूध फोडण्यासाठी मी आज व्हिनेगर किंवा लिंबू असं काहीही वापरणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. घरच्या घरी दाणेदार कलाकंद बनवायचं असेल तर फुल क्रीम दूध नसेल तरीही चालेल. मी आज साध्या दुधापासून कलाकंद बनवणार आहे. तर दुकानामध्ये जे दूध बॅग मिळतात त्या दुधापासून सुद्धा कलाकंद बनवता येतं. तर माझ्याकडे इथे काही दूध बॅग आहेत, काही छोट्या काही मोठ्या, अशा 2.5 लिटर दूध आहे. सर्व दूध बॅगमधलं दूध मी पातेल्यात ओतून घेतलं आहे. आता हे दूध गरम करून घ्यायचं. घरच्या घरी कलाकंद बनवायचं असेल तर सर्वात अगोदर दूध फोडून घ्यावं लागतं आणि दूध फोडण्यासाठी लिंबू किंवा व्हिनेगर काही ना काही वापरावं लागतं. तर मी इथे काहीही वापरलेलं नाही, तरीही दूध फुटलेलं आहे, कारण की हे दूध आहे दूध बॅगचं आणि ह्या दूध बॅग आमच्या घरच्या दुकानातल्या होत्या. आम्ही गेलो होतो गावाला आणि गावाला जाताना फ्रीजमध्ये काही दूध बॅग होत्या. गावावरून आल्यानंतर एक दूध बॅग मी चहा करण्यासाठी घेतली, तर त्यामधलं दूध फुटलं, त्यामुळे सर्वच दूध मी तसंच ठेवलं बाजूला आणि मग त्या दुधाचा कलाकंद करायचं असं ठरवलं. कारण की दूध कधीही फुटलं तर मी कलाकंद असं करतच असते, पण एखादी दूध बॅग फुटते अधूनमधून तेव्हा कलाकंद करते आणि ते थोडंसंच असतं. आज खूप जास्त दूध फुटलेलं आहे, त्यामुळे म्हटलं चला रेसिपी करूया. जर तुमच्याही घरी एखाद्या वेळेस दूध फुटलं तर दूध फेकून द्यायचं नाही, अशा पद्धतीने कलाकंद बनवून खायचं. मुलांना कलाकंद खायला खूप आवडतं. मुलांनी एखाद्या वेळेस कलाकंद मागितलं तर दूध गरम करून घ्यायचं, अर्धी वाटी पाण्यामध्ये चमचाभर लिंबाचा रस घालायचा आणि थोडं थोडं करून दुधामध्ये मिक्स करायचं, किंवा मग अर्धी वाटी पाण्यामध्ये चमचाभर व्हिनेगर घालायचं आणि थोडं थोडं दुधामध्ये मिक्स करायचं. याच पद्धतीने दूध फुटतं आणि दूध फुटल्यानंतर पनीर आणि पाणी वेगळं होतं बघा दुधामधलं. आता हे फुटलेलं दूध गाळून घ्यायचं. दूध गाळताना डायरेक्ट चाळणीमधून गाळायचं नाही, तर चाळणीवर एखादा सफेद कॉटनचा कपडा ठेवायचा, त्यानंतर दूध गाळून घ्यायचं, कारण की हे व्यवस्थित वॉश करून घेता येईल. दूध फोडण्यासाठी लिंबू किंवा व्हिनेगर वापरलं तर दुधाला आंबटपणा येतो, पण मी आज दूध फोडण्यासाठी लिंबू किंवा व्हिनेगर काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा मी हे वॉश करून घेत आहे, कारण की साध्या फुटलेल्या दुधालासुद्धा आंबटपणा असतो. जर हे व्यवस्थित वॉश करून घेतलं तर कलाकंदला थोडाही आंबटपणा राहत नाही. यामधलं पाणी व्यवस्थित निथळून घेतल्यानंतर हे पनीर तयार झालेलं आहे बघा. जर पनीर बनवायचं असेल तर यालाच थोडासा दाब देऊन त्यावरती एखादं जड वस्तू ठेवून एक तासभरासाठी ठेवायचं, तर पनीरच्या वड्या कापता येतील. या पनीरच्या वड्या कापायच्या नाहीत तर कलाकंद बनवायचं आहे, त्यासाठी मी हे फोडून घेतलं आहे आणि आता यामध्ये घालायचे आहे साखर. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मी इथे एक वाटी साखर घालणार आहे, कारण आमच्या घरामध्ये गोड कलाकंद जास्त आवडतं आणि कलाकंद गोडच खायला छान लागतं, त्यामुळे इथे एक वाटी साखर घालायची. कलाकंद व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर हे गरम करून घ्यायचं. हे कलाकंद खूप दाणेदार झालेलं आहे. आता हे दाणेदार कलाकंद सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये घालायचं आहे दूध. तर मी इथे थोडं थोडं करून एक वाटी दूध घालणार आहे.
दूध मी गरम करून घेतलेलं होतं. अशा पद्धतीने कलाकंदमध्ये दूध घालायचं असेल तर दूध चांगलं गरम करून घ्यायचं, चांगलं घट्टसर होईपर्यंत गरम करायचं, त्यानंतर या कलाकंदमध्ये घालायचं. दूध घातल्यामुळे कलाकंद छान सॉफ्ट झालेला आहे आणि साखरसुद्धा विरघळली आहे. आता यामध्ये घातली मी 1 चमचाभर वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कलाकंद खाली उतरून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये घालायचं 2 ते 3 चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडर घालताना कलाकंद जास्त गरम नाही आणि जास्त थंडही नाही, थोडंसं कोमट असं आहे. तर थोडंसं गरम असतानाच मिल्क पावडर घातलं तर व्यवस्थित मिक्स होतं. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर थोडंसं दूध जास्त घालायचं, त्यामुळे कलाकंद अजून सॉफ्ट होतं आणि वड्या छान पडतात. मी इथे प्लास्टिकच्या डब्याला फॉईल पेपर लावला आहे, कारण की यामध्ये कलाकंद घालायचं आहे. कलाकंद थोडंसं गरम आहे, त्यामुळे डायरेक्ट प्लास्टिकच्या डब्यामध्ये घालायचं नाही. आणि जर तुमच्याकडे स्टीलचा डबा असेल तर स्टीलच्या डब्यामध्ये डायरेक्ट तुम्ही कलाकंद घालू शकता, त्याला फॉईल पेपर लावण्याची काहीच गरज नसते. पूर्ण कलाकंद डब्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून ते व्यवस्थित सेट होतं. आणि त्यानंतर यावरती सजावटीसाठी कोणतेही ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता किंवा नसेल तरीही चालतात. माझ्याकडे होते बदाम, त्यामुळे मी बदामाचे काप यावरती घालत आहे. बदामाचे काप घातल्यानंतर थोडेसे हाताने दाबून घ्यायचे, त्यानंतर हे कलाकंद सेट होण्यासाठी ठेवायचं. हे कलाकंद बाहेर सेट होण्यासाठी ठेवलं तर 3 तास ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर तासभरात सेट होतं. मी इथे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, लवकर सेट होतं म्हणून. तर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कलाकंद लवकर सेट झालं आहे. चला खोलून पाहूया. तर इथे बघू शकता तुम्ही कलाकंद खूप छान सेट झालं आहे. आता आपण हे फॉईल पेपरमधून बाहेर काढून घेऊ. आणि इथे बघू शकता तुम्ही कलाकंद किती सॉफ्ट आणि दाणेदार झालेला आहे. दिसायलाच एवढं छान दिसतंय. आता आपण वड्या करून पाहूया. तर वड्याही छान कापल्या जात आहेत. वड्या आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या कापायच्या. जर या कलाकंदच्या वड्या करायच्या नसतील तरी तुम्ही असंही खाऊ शकता, पण वड्या कापल्या तर कलाकंद दिसायलाही छान दिसतं आणि खाताना सहज एक एक वडी उचलून खाऊ शकता. तर त्यासाठी मी कलाकंदच्या वड्या कापल्या आणि केळीच्या पानावर ठेवल्या. तर इथे बघू शकता कलाकंद किती सॉफ्ट आणि दाणेदार झालेला आहे आणि खायलासुद्धा तेवढंच छान झालेलं आहे. तर फुटलेल्या दुधापासून तयार केलेल्या कलाकंदची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.